शेंगदाण्याची भेल करणार आहोत. सर्वप्रथम लागणारं साहित्य आपण तेल तेल थोडं तापू देऊ आपण. शेंगदाणे अगोदरच मी तव्यावर भाजून ठेवलेले होते, भाजून ठेवून त्याला स्वच्छ करून ठेवलेले आहे. तव्यावर तेल थोडं तापून राहिलेलं आहे. जिरं जिरं तव्यावर मी भाजून घेतलेलं आहे, त्याला आता हे करून मिक्स करून घेते मी. मिक्स करून मिक्स झाल्यानंतर सर्वप्रथम जिरं टाकते. तेल तापलेलं आहे, सर्वप्रथम जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर सोप सोप पण भाजून ठेवलेली आहे. यात थोडं जिरं आहे, ते जिरं वेगळं काढून ठेवू आपण. सोप पण तव्यावर भाजून ठेवलेली आहे, बारीक सोप होती ही, ही पण आता अशीच बारीक करून ठेवू. जास्त तव्यावर भाजू देऊ द्यायची नाही आहे ती. हे पण झाली, सोप पण टाकली. त्यानंतर आपण थोडं फिरवून घेऊ. थोडं हिंग, गॅस कमीच राहून देऊ. आमचूर पावडर, काला तिखट, काळा तिखट आणि मीठ आणि तिखट. मी गरम केलेले आहे तेल, कारण तेल गरम झालेलं होतं त्यामुळे गॅस बंद केलेले आहे. थोडा गरम मसाला घरीच तयार केलेला होता हा. थोडे मिरची, कारण तिखट टाकल्यामुळे थोडे फॉर्मॅलिटी म्हणून थोडे मिरची आणि त्यात टाकू आता वरून हळद, वरून हळद, चाट मसाला, चाट मसाला, चाट मसाला टाकू, थोडासा चाट मसाला. आता याला प्लेटीत टाकून घेऊ. यात कांदे, टमाटर, टमाटरच्या बिया काढलेल्या आहे, कारण पाणी सुटेल म्हणून बिया काढून टमाटर कापलेले आहे. आता सांबार वरून वरून सांबार. आता यावर टाकू आपण लिंबू पिळून घेऊ. लिंबू पिळलेले आहे. यावर मिरची कोथिंबीर. ही झाली आपली भेल तयार. भेलसोबत आता वेगळं काही करायचं.